मुघल बादशाह म्हणून औरंगजेबाची एकूण कारकीर्द जवळपास पन्नास वर्षाची. त्यातील शेवटची पंचवीस वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये हाजीर होता. या एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. सोळाशे ब्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत छत्रपती संभाजीराजे, सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे पर्यंत छत्रपती राजाराम राजे, संताजी धनाजी आदी वीर, आणि मग शेवटच्या टप्प्यात म्हणजे सतराशे ते सतराशे सात महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. शिवाजी महाराजांच्या जन्माच्याही एकशे चाळीस वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्याने जिंकले. मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले. औरंगजेब दख्खनीत उतरला तोच स्वराज्य गिळंकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली की मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंगजेबास गलित कात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अकराळ विक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना उरून पुरले. औरंगजेबाच्या दक्षिणेतील मोहिमेच्या अखेरीस त्याची प्रचंड दुर्दशा झाली. दक्षिणेत इसवी सन सतराशे दोन ते सतराशे चार पर्यंत पाऊस पडला नव्हता. त्यात प्लेगच्या रोगाने थैमान घातले. त्यामुळे दोन वर्षात लाखो लोक मरण पावले. केव्हा केव्हा लष्करी अधिकारी भुकेने व्याकुळ होऊन स्वतःच पीठ घेऊन कोणाच्या तरी घरी जात व दोन रुपये मजुरी देऊन भाकरी भाजून घेत. नौकरा चाकरांना झाडाचा पाला खायला मिळाला तरी भाग्य होते. पण यामुळे औरंगजेबाचा अंतःकरणाला कधीही पाझर फुटला नाही. एखाद्या वेळी पुष्कळ माणसे मेली की तो म्हणत असे, असा संहार होतो तेव्हाच तैमूर सारखी कीर्ती प्राप्त होते. आपला मृत्यू जवळ आल्याचे औरंगजेबाला कळून चुकले होते. मृत्यूच्या काही क्षणापूर्वी तो म्हणाला, मुसलमान धर्माचे जे जे शत्रू आहेत त्यांचा नाश करण्यासाठी मी हर प्रकारे झटलो. एवढे तरी जग माझ्याबद्दल म्हणू शकेल. यामुळे मी आता सुखाने मरत आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे वीस फेब्रुवारी सतराशे सात. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंगजेबाचा महाराष्ट्रात एकोणनव्वदाव्या वर्षी मृत्यू झाला. स्वतःला शुक्रवारीच मृत्यू यावा अशी औरंगजेबाची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. वीस फेब्रुवारी सतराशे सात रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशहा नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबाद येथील खुलताबाद या तालुक्यामध्ये त्याचे धर्मगुरू शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबानेच यातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यापासून मिळालेले चौदा रुपये बारा आणे वापरण्यात आले. औरंगजेब मरण पावला त्या दिवशी प्रचंड वावटळ उठली होती. औरंगजेबाच्या मृतदेहाकडे पाहत त्याची मुलगी पातशहा बेगम जिनत उनिसा म्हणाली, मुगलिया तख्त के लिए आपने अपने भाइयों को मार डाला, अपने वालिद शाहजहां को कैद किया, लाशों पे लाशें गिराई. आपने जमीन तो बहुत जीती अब्बा हुजूर, लेकिन आप लोगों के दिल जीतना भूल गए. आप यह भूल गए अब्बा हुजूर कि मरते वक्त सल्तनत नहीं, नेकी साथ आती है. दक्षिणेमध्ये आलेल्या अपयशाची भळभळती जखम उरात घेऊनच औरंगजेबाने डोळे मिटले. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्याने लवकरच इथून दिल्लीकडे पोबारा केला. त्याच्या उरलेल्या तीन मुलांमध्ये सत्तेसाठी युद्ध झाले आणि इथूनच मुघल सैन्याच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. ही होती औरंगजेबाच्या मृत्यू संबंधितल्या काही गोष्टी. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.